माननीय श्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने ऐरोली नाका प्रभाग क्रमांक 10 सेक्टर 1 येथे ॲडव्होकेट व माजी शिक्षण मंडळ सदस्य श्री रवींद्र पाटील यांनी 10वी व 12वी विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट रवींद्र पाटील व त्यांचे कार्यकर्ते यांनी 120 विद्यार्थ्यांना शालेय वस्तू व पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आले. रिद्धी प्रशांत शिरसाट हिला 92% मिळाल्याबद्दल ॲडव्होकेट पाटील यांनी खास गौरव करण्यात आला. यावेळी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच कार्यकर्ते दिनेश कसारे, श्रीकांत पवार, भगवान योगी, एकनाथ पवार, प्रशांत शिरसाट, भवानी शंकर योगी, एकनाथ पवार, प्रशांत शिरसाट, राधेश्याम सिंह, अतुल मिश्रा, सिद्धांत पवार, विलास खैरे, मारुती नरसरे, देवेंद्र पाटील, सुरेंद्र देशमुख इत्यादी उपस्थित होते.
ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आमचा सत्कार झाला, त्यामुळे आनंद वाटतोय. सत्कारानुसार आम्हाला प्रोत्साहन दिलं, तो thank you so much. रविदादांचे पण मनपूर्वक आभार मानते.
शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना प्रभाग क्रमांक 10च्या वतीने आज या ठिकाणी 10वी 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित केला होता. या सोहळ्याचे आयोजक सन्माननीय ॲडव्होकेट रवींद्रजी पाटील साहेब यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. ते स्वतः उच्च शिक्षित असल्यामुळे प्रत्येक वर्षी सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी भव्य असा 10वी 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार आयोजित करतात. त्यांचं म्हणणं एकच की शिवसेनेच्या शिरिस्त्याप्रमाणे 20% राजकारण आणि 80% समाजकारण आणि त्याचाच एक भाग म्हणून या प्रभागामध्ये सन्माननीय ॲडव्होकेट रवींद्र पाटील साहेब, माजी शिक्षण मंडळ सदस्य नवी मुंबई, हे सातत्याने सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक हे कार्यक्रम करत असतात आणि या प्रभागामधील शिवसेनेची ताकद वाढवण्याचा खऱ्या अर्थाने ते प्रयत्न करतात. त्याचाच एक भाग म्हणून हा आजचा हा कार्यक्रम आयोजित केला होता. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चालू झालं व्हिडिओ सर? एक 10 सेकंड.
Maharashtra Crime Vrutt Raju Jadhav.
stop कर त्याला रोल. चल, ओके ओके, स्टॉप कर.